वसई तालुका पत्रकार संघाच्या वतीनं निवृत्त माहिती अधिकारी निरंजन राऊत यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा व ज्येष्ठ पत्रकार विल्यम डिसिल्वा यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन आज सन्मान वसईतील समाज मंदिर ट्रस्ट सभागृहात करण्यात आला. निवृत्त माहिती अधिकारी निरंजन राऊत यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा सात महिलांनी आरती ओवाळून केला. तसेच निरंजन राऊत यांचा सन्मान ज्येष्ठ पत्रकार जॉन कोलासो यांच्या हस्ते केला. तर ज्येष्ठ पत्रकार विल्यम डिसिल्वा यांचा डिंपल प्रकाशनचे सर्वेसर्वा अशोक मुळे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार जॉन कोलासो, डिंपल प्रकाशनचे सर्वेसर्वा अशोक मुळे, समाज मंदिर ट्रस्टचे चेअरमन नितीन म्हात्रे, वसई विकास सहकारी बँकेचे आशय राऊत, माजी चेअरमन जगदीश राऊत, न्यू इंग्लिश स्कूलचे माजी प्राचार्य श्री दोतोंडे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसई तालुका पत्रकार संघाचे सचिव आशिष राणे तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसई तालुका पत्रकार संघाचे सदस्य किरण पाटील यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसई तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष भरत म्हात्रे, सचिव आशिष राणे, खजिनदार अरुण सिंग, सदस्य दत्ता पाटील, आनंद गदगी, किरण पाटील, शिवकुमार शुक्ला, संजय राणे, विवेक पाटकर, राजेश सोनी, नरेंद्र पाटील व रमाकांत घुमटेकर यांनी मेहनत घेतली.